कठीण पाणी होतं म्हणजे काय होतं, तर याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि कॅल्शियमच्या संयुगांचं जे नैसर्गिक प्रवृत्ती आहे चिक एकमेकाला चिकटून बसायची आणि त्यामुळे त्यांचे पुंजके वाढण्याची, तर ते सगळ्यात जास्त त्रासदायक ठरतात. मग याच्यावर उपाय काय केलेला आहे, तर पंपातनं पाणी येतं आणि शेतापर्यंत जातं. त्या पंपाला मध्ये एक धातूचा पंप जोडलेला असतो. ह्या धातूच्या पंपाच्या भोवती दोन बाजूला दोन अतिशय प्रभावी चुंबक, स्ट्रॉंग मॅग्नेट म्हणजे ज्याला आपण म्हणतो प्रभावी चुंबक, तिथे फिक्स केलेले असतात. या च चुंबकामुळे काय होतं की त्याच्या लहरी, ज्या चुंबकीय लहरी तयार होतात, त्या लहरींमुळे मॅग्नेशियम आणि सोडियमची एकत्रित असलेली पुंजके आहेत ते पुंजके छोटे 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 होत जातात. त्यांचे रेणू अलग अलग होऊन ते बारीक छोट्या छोट्या रेणूंमध्ये त्यांचे विभागले जातात आणि यातून पाण्यातले क्षार तेवढेच राहतात, त्याचा टी डी एस कमी होत नाही, एकूण क्षाराची क्वांटिटी कमी होत नाही, परंतु हे पुंजक्याचं रूप आहे ते तुकड्या तुकड्यात येतं आणि ते एका अर्थी पाणी मृदू होतं, म्हणजे हार्ड वॉटर सॉफ्ट होतं.